झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
आई क्या बात है मोरे भाई. आहा, भिंतीवर जपून. या ठिकाणी आधी माया शक्तीला कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेबांसारखा भक्त देवीला म्हणत आहे. महिला मंडळ काय म्हणत आहे माहित आहे?
आहा,
जगाची तू जगन्माता, सार तुला ग कळत, छत्तीस विघ्नाचं पाणी आई तुझ्या होंबात जळत, नदी नाल्याला पूर येतो ते समुद्राला मिळत, गुरुज्ञानाच गुज हे खर गुरुपुत्रालाच कळत. म्हणून हा नाचलंच पाहिजे, पण एकटाच. माणसाच्या जीवनामध्ये देव आल्यानंतर काय होते जीवनाचं सोनती कसं की लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, तुझ्या येण्यानं तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
ए लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू केलं ग अंबाबाई, आई तू येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
आहा! वारा ढोलिया, देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड. आई देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड. ए बरकताही झाली माझी सुखामधी वाड.
बरकताई झाली माझ्या सुखामध्ये वाढ, बरकताई झाली माझ्या सुखामध्ये वाढ.
छाया श्री धर्ग माय नाही वर भरली, छाया श्री धर्ग माय नाही वर भरली. धरली अनमोल ग अंबाबाई, धरली अनमोल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
क्या बात है मास्तर, हो द्या मुंबईमध्ये धिंगाणा. नित्यने मान आई, नित्यने मान तुझं मुखी नाम रोज, नित्यने मान तुझं मुखी नाम रोज. आई ग नित्यने मान तुझं मुखी नाम रोज. म्हणून घराचं आनंदवन केलं तू माझं,
घराचं आनंदवन केलं तू माझ, घराचं आनंदवन केलं तू माझ.
भक्तीचं हे वेड माय ऐकिलं मी थोडं, भक्तीचं हे वेड माय ऐकिलं मी थोडं.
चंदनाच बोल ग अंबाबाई, चंदनाच बोल ग. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, भक्तीचं हे वेड माय ऐकिल मी थोडा, त्या चंदनाच बोल ग अंबाबाई, चंदनाच बोल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
आई उदा
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
उदा
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
ए लागली आता हुल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. मुंबई जरी असेल तर आदिमाया शक्तीला कुणी अडवू शकत नाही. साक्षात भेट देण्यासाठी या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आईचं स्वागत करायचं आहे. हळदी कुंकाचा भंडाऱ्याचा मान द्यायचा आहे आणि वारं शांत करायचं आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
आई
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं
सोनं झालं ग. पाच जणी सुवासिनीने हळदी कुंकाचा मान द्यायचा आहे आणि वारं शांत करायचं आहे.